प्रथमतः मी आपणा सर्वांचं, पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. कालच नगरपालिकांचं बिगुल वाजलेलं आहे. 2 डिसेंबरला मतदानाची तारीख निश्चित झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर इंदापूर शहरातील सर्व कार्यकर्त्यांची आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुने आणि नवे कार्यकर्ते, तरुणांची संघटना आणि ज्येष्ठांची संघटना अशा सगळ्या एकत्र येऊन या शहरामध्ये फक्त गारटकर दादाचाच पक्षाचा नगर अध्यक्ष व्हावा असं ठरलं. त्यानंतर ज्यावेळेस मिटिंग झाली, मिटिंगमध्ये एकमुखी असा निर्णय झाला की नगराध्यक्षपद हे गारटकर दादांनीच भूषवलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की गारटकर दादांना या नगरपालिकेचा प्रचंड अनुभव आहे. 1992 पासून ज्यावेळेस गारटकर दादा नगराध्यक्ष झाले त्यावेळेसच्या पूर्वीची नगरपालिका आणि 92 नंतर त्यांनी जे झपाट्यानं काम केलं, आमूलाग्र बदल या इंदापूर शहरामध्ये घडवून आणला, तरुणांच्या हाताला काम दिलं. 76 मुलांना त्यावेळेच्या त्यांनी नगरपालिकेत रिस्क घेऊन, स्वतः रिस्क घेऊन कामास लावलं. प्रत्येक घराघरात त्यांनी एक चैतन्याचं वातावरण त्यावेळेस निर्माण केलं आणि पतित पावन संघटनेच्या माध्यमातून एक तरुणांची फार मोठी शक्ती या गावामध्ये त्यांनी निर्माण केली आणि त्या शक्तीच्या आधारावर त्यांनी या नगरपालिकेत 15 वर्ष चांगल्या पद्धतीने काम करून त्यांच्याच विचाराची नगरपालिका त्यांनी ताब्यात ठेवली. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमचा सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांचा, सगळे नगरसेवक, आजी माजी नगराध्यक्ष, सर्व कार्यकर्ते या शहरातून अगदी उत्स्फूर्तपणे गारटकर दादांच्याच पाठीमागं उभं राहायचं आणि खंबीरपणे गारटकर दादांनाच पाठिंबा द्यायचा. गारटकर दादांनी आत्ता कुठलाही निर्णय दिला नाही, पण त्यांना आम्ही निक्षून सांगितलं की दादा तुमच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं वर श्रेष्ठींशी पण आम्ही बोलू, दादांनाही सतत मागं लागणार आहे आणि आमचा कार्यकर्त्यांचा दबाव हा गारटकर दादांसाठी निश्चितच राहणार आहे. दादा असतील तरच ही निवडणूक अतिशय सोन्यासारखी होईल आणि गावाच्या विकासाच्या दृष्टीने, सर्व समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीने तळागाळातला गोरगरीब समाजाला दादांनी बरोबर घेऊन आजपर्यंत काम केलेलं आहे. दलित असो, मुस्लिम असो, जात धर्म कुठलाही भेदभाव दादांपाशी नाही. रात्री 12ला जरी एखादा माणूस गरजवंत आला तर दादा त्याच्यासाठी पोलीस स्टेशन असेल, मेडिकल असेल, कुठल्या सर्वोच्च डॉक्टरला फोन करायचा असेल, ऑपरेशन करायचं असेल तर एकही रुपया न खर्च करता दादांनी अनेकांचे गोरगरिबांचे ऑपरेशन केलेले आहेत, अनेकांचे अनेक प्रश्न सोडवलेत. मग अशा पद्धतीचा नेता या गावाला आज अतिशय आवश्यक आहे. अनेक गरजा आहेत लोकांच्या, गावाची परिस्थिती फार विपरीत झालेली आणि पैसा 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 काय, कशासाठी पैसा? जो पैशापेक्षा सोन्यासारखा माणूसच जर तुम्हाला मिळाला तर एका दोन दिवसाच्या 5 आणि 10 हजारासाठी हा समाज किंवा हे गाव विकलं जाणार नाही ह्याची आम्हाला खात्री. म्हणून दादांच्याच पाठीमागं निश्चितपणानं आम्ही सर्वांनी खंबीरपणाने उभं राहायचं ठरवलंय आणि गारटकर दादांनाच या गावची सूत्र हातात द्यायची. गारटकर दादा कितीही डिनाय करत असले तरी त्यांना आम्ही निक्षून सांगणार आहे, तुम्हाला हे धनुष्य पेलवावंच लागणार आहे कसल्याही परिस्थितीत. अशा पद्धतीची विनंती आम्ही वर सुद्धा पक्षश्रेष्ठींकडे निश्चितपणाने करणार आहे. गारटकर दादांनी अजून कुठलाही आम्हाला होकार वगैरे काही दिलेला नाही, पण तरी पण आम्हाला माहिती, आम्ही त्यांना म्हणवू शकतो, आमचं त्यांना ऐकावंच लागेल. ही निश्चितपणाने भावना आम्हा सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि त्या भावनेचा आदर गारटकर दादा निश्चित करतील अशी आम्हाला एक अपेक्षा आहे. ही सर्वांच्या समोर मी आज सांगतो. एक सांगायचं.
आदरणीय गारटकर दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले 3 टर्म 15 वर्ष नगरपालिका चालवली आणि त्या काळामध्ये दादांनी जी कामं केली, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांची गेले अनेक वेळा धडपड असते. या शहरामध्ये जातीचा सलोखा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारं व्यक्तिमत्व म्हणून दादांची ह्या महाराष्ट्रभर ओळख आहे. आणि या दादांनी ह्या इंदापूर शहरामध्ये गोरगरिबांसाठी, तरुणांसाठी, सर्वांसाठी कामं केलेली आहेत. या शहरामध्ये अनेक अडचणी होत्या, त्या अडचणी त्या काळामध्ये निश्चित त्यांच्या काळात आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस आमची सत्ता गेली त्या काळामध्ये इंदापूर शहरातला नागरिक हा व्याज असणारं घरपट्टीचं व्याज असेल, शास्ती असेल, अशा पद्धतीचं जे ह्या सत्ताधाऱ्यांनी केलं त्यामुळं हा इंदापूर शहरातील असणारा नागरिक हा होरपळलेला आहे. परंतु आज आमची ज्यावेळेस ज्येष्ठांची मिटिंग झाली, सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग झाली, काल देखील तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इंदापूर शहरामध्ये मिळाला.
हजारो कार्यकर्ता हा बाहेर पडू लागला आहे. आणि आज देखील आमच्या आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवकांची सर्व ज्येष्ठांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये एकमुखी असा ठराव करण्यात आला की आदरणीय प्रदीपदादा गारटकर हेच आपले नेतृत्व करू शकतात आणि इंदापूर शहराचा असणाऱ्या ज्या अडचणी आहेत, पाण्याची अडचण असणार आहे, अनेक अडचणी ह्या शहरामध्ये निर्माण झालेल्या आहेत, त्या सोडवण्यासाठी शहरातील असणारा जो नागरिक होरपळलेला आहे, ह्या गेल्या 2-3 टर्ममध्ये आमची सत्ता नसल्यामुळं व्याज असेल, शास्ती असेल, तरंगवाडीसारखा पाणी पुरवठा त्यांनी बंद केला आणि अतिशय विषारी पाणी ह्या असणाऱ्या उजनी धरणासारखं ह्या शहराला पुरवठा होतोय, हे बंद केलं. गारटकर दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढला होता, बाबा या असणारा तरंगवाडी तलाव हे शुद्ध पाणी आहे, इंदापूर शहराला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि त्यामुळं ह्या लोकांनी ते तसंच ठेवलेलं आहे. जर ह्या अडचणी सोडवायच्या असतील तर गारटकर दादांशिवाय पर्याय नाही. इंदापूर शहराला ह्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी प्रदीपदादा गारटकर हेच एक प्रभावी नेतृत्व आपल्या इंदापूर शहराला लाभलेलं आहे आणि त्यांनी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आमचं म्हणणं आहे की गारटकर दादांनीच नगराध्यक्षपदाचे असणारे उमेदवार व्हावेत आणि ते जर झाले तरच इंदापूर शहराचा असणारा सर्वांगीण विकास निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची खात्री आहे. ते दादांनी स्वीकारावं. दादांनी ते अजूनही मान्य केलेलं नाही, परंतु दादा ते योग्य वेळी निर्णय घ्यावा म्हणून आमच्या सर्वांचा रेटा आहे, तर दादांनी तो निर्णय घ्यावा अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे.
पक्षाध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्याकडे तुम्ही आता हे मांडणार आहे का जाऊन?
हो, मांडणार, नक्की मांडणार आम्ही.
100% मान
म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार
दादांच्या समोर मांडला.
गारटकर दादा
गारटकर दादा हेच असू शकतात
असा ठरावच झालाय तुमच्या सगळ्यांना.
असं आमचा एकमुखी ठराव झालाय.
100 एक मुखी ठराव झालाय आमचा, कुणाचाही त्यात काय हे नाहीये. अहो 77 वर्षाचे फलटणचे मंत्री झालेले रामराजे निंबाळकर आज म्हणतायत माझी शेवटची इच्छा आहे नगराध्यक्ष व्हायची.
रामराजे
मग गारटकर दादा 62-63 वय, फार काय वय आहे का आता? आज दादा अजितदादांचं वय 67.
तर शहर अडचणीत आहे, ते बाहेर काढण्यासाठी फक्त पर्याय म्हणजे प्रदीपदादा गारटकर.
हा दादा पर्याय.
हे शहरामध्ये असणारे जे ह्या लोकांनी जे कामकाज केलंय ते व्याजमुक्त झालं, पण 24% व्याज आहे राव, ही पठाणी व्याज आहे, लोक होरपळलेत आणि शास्ती अनेक गोष्टी दादांनी कधी असं लोकांना नागरिकाला त्रास होईल असं कधी केलं नव्हे 15 वर्षामध्ये.
दादांच्या बाबतीत काय आहे, सगळे एक होत आहे, दादांच्या नावावर सगळ्यांचं एकमत पण होत आणि एक खंबीर नेता असला ना की त्याच्या खाली काम करायला अजिबात कुणाला भीती वाटत नाही.
नाही, सगळे एक होत आहेत म्हणजे विरोधक ते आपल्या बरोबर येतील का दादाच्या नावावर?
आता आम्ही काय सांगू शकत नाही, पण ते शक्यता आहे.
विरोधक 100% येतील,
दादांना मानणारा भरपूर विरोधात पण लोक आहेत, विरोधातले लोक पण दादाला मानतात.
विरोधातले सुद्धा वैयक्तिक संबंध असल्यामुळे.
दादांचा काळ जो होता नगराध्यक्ष पदाचा, त्यावेळी शहराला जी शिस्त होती, जी सिस्टीम होती शहर डेव्हलपमेंटचं वगैरे, ती सिस्टीम आम्हाला परत शहरवासियांना त्याच पद्धतीने दादांच्याच हातून करायची, दुसऱ्या लोकांना ते मॅनेज होणार नाही. दादांचं नेतृत्व त्याच्यासाठी सर्वसामान्य जनतेला पाहिजे. ही शहर पुन्हा दादांचा जो नगराध्यक्षाचा काळ होता त्यावेळी शहर जसं फास्ट डेव्हलप झालं ते आता मंत्री दत्तमामा आहेत, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत. शहरासाठी डेव्हलपमेंटला प्रचंड निधी येणार आहे, परंतु शहर व्यवस्थित डेव्हलपमेंट होण्यासाठी, शहराची हद्दवाढ होण्यासाठी आणि शहर चांगल्या पद्धतीचं डेव्हलप होण्यासाठी परत शहराला दळणवळण करमाळ्याचं होत आहे थोड्या दिवसात. तर आत्ता शहर डबल टिबल पद्धतीने वाढणार आहे, त्याच्यासाठी दादांसारखाच या ठिकाणी नगराध्यक्ष पाहिजे.
आता दादांना तुम्ही आग्रह करणार आहे का आता?
हो हो, आग्रह आमचा राहणार आहे,
100%.
आणि आता ते
मगाशी सुद्धा मीटिंगमध्ये केलाच आम्ही.
100% आग्रह राहणार आहे.
आणि एवढे सगळे पैसे मामा आपले भरणे मामा आणतायत, अजितदादा अर्थमंत्री आणि गारटकर दादासारखा जर इथं नेता मिळाला तर अजून अधिकचा निधी हे दोघंही मिळून दादांना देतील. अजित भरणे मामांचं पण गारटकर दादावर प्रेम आहे, अजितदादाचं प्रेम आहे. आज जिल्हा दादांनी ढवळून काढलाय. एक लक्षात ठेवा, किती आमदार आहेत, किती तिथं, किती ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती. दररोज दादा एका एका गावात दोन दोन ठिकाणी बैठका घेतात, मिटिंगा घेतात. त्यामुळे दादांचं जे संघटन आहे हे निश्चितपणाने सर्वांना मान्य, अजितदादांनाही मान्य आहे आणि भरणे मामांनाही मान्य. आणि दोन्ही आमचे जे नेते आहेत, दादा, भरणे मामा आणि गारटकर दादा, हे तिघांची एक लाईनमध्ये ज्यावेळेस हे येईल, म्हणजे वर अर्थमंत्री दादा, त्याच्या खाली भरणे मामा आणि खाली इथं युटिलायझेशन करायला गारटकर दादा, असं ह्या तिघांचं एकत्रितपणे आणि ह्या नगरपालिकेचा उपयोग हा पंचायत समिती, जिल्हा परिषदला सुद्धा निश्चितपणानं होणार आहे गारटकरांच्या नेतृत्वाचा. म्हणून आमचा सर्वांचा पक्षासाठी आणि या गावासाठी आग्रह राहणार आहे.
आता तुमचे पक्षाध्यक्ष आहेत अजितदादा पवार, ते जे काही निर्णय देतील ते तुम्हाला मान्य असेल का सर्वांना?
नाही, आम्हाला हाच निर्णय मान्य राहील.
नाही नाही, जरी त्यांनी
दुसरा निर्णय दिला तर
नाही देणार नाहीत
दुसरा
मान्य नसेल
ते.
घेतला तर आम्हाला मान्य नाही होणार,
का? पण ते काय XYZ निर्णय घेतील ते तुम्हाला मान्य असेल का?
नाही बा, आम्ही असं होणार नाही.
होणार नाही.
पक्षाची जी माणसं आहेत ना ते दादांचं ऐकतील.
आमचाच निर्णय दादांनी मागवला की तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घ्या. तर आमच्या शहरवासियांनी सर्व पदाधिकाऱ्यांनी हा
पण त्यांनी काय निर्णय देतील त्यांचं काय मान्य होईल का? तुम्ही करणार
नाही ना, ते बघू ना, बघू ना, लगेच कुठं
निर्णय घेतला.
ते ज्या त्या वेळेला बघूया आपण,
त्याचं गहू तेव्हा पोळ्या.
म्हणजे ठरवू, म्हणजे अजून तुम्ही नक्की केलेलं नाही त्यांचा
नक्की करा.
नक्की केलेले गारटकर दादाच.
निर्णय मानायचं का?
हे अजूनही सांगतो, तुम्ही कसे प्रश्न विचारले तर गारटकर दादाच आमचं निश्चित आहे.
दादा शहराचं फक्त
आणि अजित दादांना सुद्धा आम्ही सांगू शकतो, हो, हाच निर्णय पक्षाध्यक्ष देतील आणि तोच मान्य राहील.
तसं नाही, पक्षाध्यक्ष म्हणून जे काही निर्णय देतील ते तुम्हाला मान्य असेल का?
कार्यकर्त्यांचं शेवटी म्हणणं त्यांना ऐकावं लागेल, त्यामुळे ते निर्णय घेतले.
हा, आणि शेवटी पक्षनेते पण आमचंच ऐकणार ना, तिसऱ्या माणसाचं कसं ऐकतील?
शहरातलं पूर्ण नागरिकांचं म्हणणं.
एक लक्षात ठेवा, ज्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे, इतक्या दिवस पक्ष संघटनेत
आता आपल्या पक्षात
हा
ती सोडून दुसरा उमेदवार कसं चालेल?
नाही, आता तुम्ही ठराव तर दादांबद्दल केलाय नगराध्यक्ष पदाचा.
हा,
आता नगरसेवक म्हणून आपल्याकडे किती इच्छुकांची संख्या आहे शहरात?
भरपूर आहेत, भरपूर आहेत.
भरपूर आहे,
तर किती अंदाजे सध्या आपण?
काय अंदाज आकडा वगैरे?
प्रत्येक
11,
100 एक लोक आहेत, एका एका ह्याच्यात 10-10 आहेत,
प्रभागातून
10-10 20-20 एका एका प्रभागात आहेत.
20-20 लोक आहेत,
प्रत्येक प्रभागातून एका सीटसाठी साधारणपणे 3 लोक इच्छुक आहेत. 3 एका सीटसाठी, मग 20 सीटसाठी 60 लोक, साधारणपणे 60 पेक्षा जास्त आहेत.
100 एक लोक आहेत ना.
नगराध्यक्ष वेगळा असे.
आता 5च दिवस राहिलेत फॉर्म भरायला.
हो.
5 दिवस 10 तारखेला
हा, 5 दिवस. तर आता हे तुम्हाला 2-4 दिवसामध्ये हा निर्णय तुम्हाला कधीच
घ्यावाच
घ्यावाच लागणार आहे.
तुम्ही अजित पवारांना तुमचं शिष्टमंडळ कधी भेटणार आहे?
आम्ही वेळ घेऊन भेटणार आता, लवकरच भेटणार आहे.
वेळ घेऊन भेटणार.
दादांच्या मार्गदर्शनाखाली ती मीटिंग होईल.
आणि भरणे मामांना भेटून अजितदादांना भेटणार आहे. प्रोटोकॉल आम्ही सिस्टमॅटिक ठेवणार आहे. मामा आधी, नंतर दादा.
तर
कालच्या रात्री तुमचे काही कार्यकर्ते भरतशेठ शहा यांना भेटल्याची चर्चा आहे. काय नेमकी चर्चा झाली?
का नाही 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 नाही,
तथ्य आहे काय त्या चर्चेमध्ये?
नाही नाही,
ऐका ऐका ऐका, आमचे कार्यकर्ते नाही, उलट तेच दादांना भेटायला आले.
आमचं कार्यकर्ता कोण भेटणार?
दादा ज्येष्ठ आहेत ह्या गावचे. अहो प्रत्येक जण, सगळे विरोधक सुद्धा दादाकडे येतात, त्याप्रमाणे ते पण आले असतील ना की दादा, मग त्यांची काय चर्चा झाली बंद दाराडे आम्ही काय सांगू शकत नाही, पण झाली असेल,
पण चर्चा झाली,
चर्चेसाठी ते आले होते.
कशासाठी आले आम्हाला माहित नाही.
का आलते काय नाही.
परंतु आता हा माहोल सगळा राजकीय आहे, निवडणुकांचा आहे, त्या संदर्भात पण ते आले, त्यांचे संबंध आहेत ना. शेवटी गावात राहणारे सगळ्यांचे एकमेकांचे संबंध आहेत.
काय चर्चा काय झाली असं वाटतं
ते काय आम्हाला सांगितलं नाही,
नाही नाही नाही, ते त्यांचं नाही
तरी अंदाज?
काय नाही, काय सांगू शकतो आम्ही, जे माहितीच नाही ते कसं बोलणार.
नाही नाही माहिती.
ते दादांना विचारा, त्यांना विचारा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.